लोकसभेच्या अध्यक्षपदासाठी Om Birla यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. आज लोकसभा अध्यक्षांची निवड होणार आहे. लोकसभा अध्यक्ष कोण याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. Om Birla यांच्या नावाची चर्चा आहे. लोकसभा अध्यक्षांची निवड आज होणार आहे. लोकसभा अधिवेशनाचा दुसरा दिवस, यावेळी शपथविधी सुद्धा होणार आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली रालोआने देशात तिसऱ्यांदा सरकार स्थापन केलेलं आहे. तर आज दुसऱ्या दिवशी लोकसभेच्या अध्यक्षपदासाठी पदाची निवड होणार आहे. अठराव्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन, तर लोकसभेचे अध्यक्षपद कोणाकडे जातं याकडे सर्वांचं लक्ष आहे. माझ्या सहकारी प्रज्ञा कर्जवकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. प्रज्ञा, अठराव्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन सोमवारपासून सुरू झालंय. आजचा दुसरा दिवस आहे. लोकसभेच्या अध्यक्षपदासाठी आता Om Birla यांच्या नावाची चर्चा आहे. काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, खरं तर आता अध्यक्षपदासाठी सव्वीस जून रोजी निवड होणार होती आणि आता पुन्हा एकदा Om Birla यांचं नाव चर्चेत आहे. आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी आता हाती लागतेय ती म्हणजे Om Birla यांच्या नावावर निश्चिती झालेली आहे. उमेदवारी अर्ज ते भरणार आहेत आणि दुसरं म्हणजे भाजपाचे ज्येष्ठ ज्येष्ठ नेते आणि मंत्री राजनाथ सिंग यांच्या घरी एक बैठक पार पडली आणि या बैठकीत पुन्हा एकदा Om Birla यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेला आहे. उमेदवारी अर्ज ते भरतील आणि आज संसदेचा संसदेच्या अधिवेशनाचा दुसरा दिवस, पहिला दिवस आपण पाहायला गेलं तर वादळी ठरला, कारण पहिल्याच दिवशी विरोधी पक्षाने आंदोलन केलं संसद परिसरात. का तर संविधान संविधानाची प्रत घेऊन त्यांनी आंदोलन केलं. त्यामागचं कारण असं की संविधान बदलाचा आरोप विरोधकांकडून सातत्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर करण्यात आला होता आणि कुठेतरी हा आरोप हा एनडीए सरकारला महागात पडला, कारण त्यामुळेच कदाचित त्यांची त्यांचे ज्या जागा आहेत त्या कमी आल्याची माहिती समोर येते आणि त्यानंतर पुन्हा एकदा विरोधकांकडून हा जो मुद्दा आहे तो उचलण्यात आला. आणि आता आपण अध्यक्षपदाची चर्चा म्हणजे Om Birla हे या आधी सुद्धा लोकसभापदी होते, लोकसभाच्या अध्यक्षपदी होते आणि पुन्हा एकदा आता त्यांचं नाव चर्चेत आहे आणि शिक्कामोर्तब झालेला आहे त्यांच्या नावावर.
हम्म
आता यानंतर उमेदवारी अर्ज ते कधी भरतील आणि आजच्याच दिवसात भरणार असल्याची माहिती मिळते आणि उद्या या नावावर निश्चिती होईल. प्रामुख्याने जे अधिकृतरित्या हे नाव निश्चित होईल.
नक्कीच प्रज्ञा, जर आपण पाहिलं की याआधी सुद्धा ते अध्यक्षपदावर होते, यावेळेस सुद्धा आता पुन्हा एकदा ते अध्यक्षपदावर त्यांचं नाव पुढे येतंय, अर्ज भरणार आहेत, नाव निश्चित झालेलं आहे. मागच्या वेळची जर त्यांची कामगिरी पाहिली तर अगदी उत्तम होती आणि त्यामुळे पुन्हा एकदा त्यांना ही संधी दिली जाते.
जी, मात्र आपण पाहिलं तर सातत्याने विरोधकांकडून असा आरोप होत होता की लोकसभा अध्यक्षांकडून मुद्दे आमचे मांडले जात नाहीयेत, ते आमच्या मुद्द्यांवर चर्चा करू देत नाहीयेत, त्यामुळे विरोधकांकडून काही विरोध होताना दिस पाहायला मिळेल अशी चिन्ह दिसतायत. कारण आता विरोधी पक्षानेही तशी मागणी केली आहे जे लोकसभा उपाध्यक्ष पदाचं पदाची जी जबाबदारी आहे ती विरोधकांना देण्यात यावी. आता यावर काय चर्चा होते, यावर काय निर्णय होतोय, काय घडामोडी नव्याने घडताना दिसतील हे पाहणं महत्त्वाचं आहे.
धन्यवाद प्रज्ञा, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.